न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे माझ्या लेकीचा. मला तिला जिथं सोडायचं नाही. माझ्या लेकीला मी कामाला गेली ना, काल तीन वाजता येऊन तशी केलं त्याला.
ही घटना घडलेली आहे, खूपच दुर् दुर्दैवी आहे. तुम्ही कुठल्या शिक्षेची मागणी करताय सरकार?
त्याला फाशीची शिक्षा पाहिजे.
हा नेहमी त्रास द्यायचा तुमच्या मुलीला?
हा, नेहमीला नेहमी त्याला त्रास द्यायचा, मला त्रास द्यायचा, माझ्या बहिणीला त्रास द्यायचा.
तुम्ही अ, अ, तुम्ही मध्यस्थी वगैरे तुमच्या समाज माध्यमातून केलं का नाही?
सगळ्या केल्या आम्ही. वाघोलीत एकदा चौकीमध्ये गेलो, तिथं कंप्लेंट केली. ते म्हणले ठीक आहे म्हणून ते पाठवा, म्हणजे आम्ही पाठवत नाही म्हणलं कुणीला. मुलगी म्हणायची मी जात नाही. माझ्या भावाला म्हणली मी जात नाही मामा, मला मारून टाकायचं पण मी जाणार नाही म्हणून अशी मारणी केली. माझी लेक माझ्यापाशी, चल माझ्यापाशी असून दे म्हणून मी आणली माझ्यापाशी. माझ्या लेकीला मी कामाला गेली ना, काल तीन वाजता येऊन तशी केलं त्याला. काय करावं, मला न्याय पाहिजे माझ्या लेकीच.
ताई, घटनेचे प्रत्यक्षदर्शी तुम्ही होता, तुम्ही बहादुरीने त्याला सामना पण केला, ज्यात तुम्हाला दुखापत झालेली आहे. तुम्हाला जेव्हा तो आला तेव्हा त्याच्यावर संशय नाही आला त्याच्या हातात पिशवी वगैरे काय?
आणि चाकू असा तसकीच नाही. तो आला, खुर्चीवर बसला, आणि त्या पोरीच्या काकाला बोलता त्याने तो तिला बोलायला लागला. त्याच्यानंतर ना त्याच्या काका बोलला, त्याच्यानंतर ना त्याच्या काकाने पोरीच्या आजोबाला बोलले. आजोबाला बोलल्याच्या नंतर ना आजोबाला बोलले की मला द्यायला तरीच मला इथे बघते मी मी पण बोलले, मी थोडं बोलले आणि मोबाईल घेऊन बाहेर कपडे पडलेत म्हणून गेले. दरवाजाच्या बाहेर थांबले मी तोपर्यंत तो खुर्चीवरच बसलेला होता, तो स्वतः बोलत होता. त्यानंतर तो मी बाहेरच थांबले. त्यानं फोन बाबा पण माझ्या माग मागे आले आजोबा. त्यांनी फोन बाहेरच गेले आणि तो फोनवर बोलत बोलत तिच्या पूजा आमची बेडवर बसली. बेडवर बसल्याच्या नंतर त्या त्यानं तिला फोन दिला नाही. बोलतच होती, मी ऐकतच होती,
तुमच्याबरोबर बोलत होता.
तिच्या बरोबर बोलत होती. आणि तोपर्यंत माझा मुलगा तो आतमध्ये गेला. मग मी म्हणून हात मारल्याबरोबर मी गेले. मी गेले, त्यानं त्याच्या डाव्या हातानं तिचं तोंड दाबलेलं आणि उजव्या हातानं तिचा उजवा हात दाबलेला. तोपर्यंत मी सोडवलं. सोड त्याच्या हाताला धरून मी सोडवलं. त्यानं माझ्या हातावर वार केला. वार केल्याच्या नंतर ना मग ह्या हाताला लागल्यामुळं मी डाव्या हातानं त्याचा हात आणि उजव्या हातानं पाय धरून बेड खाली घेतले. बेड खाली घेतल्यावर त्यानं माझ्यावर मग माझ्या नरड्यावर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला. नंतर पाणी जरा मागं करून त्याला पायाने मी मारलंय.
तर हे सगळं होताना तो काय धमकी वगैरे देत होता काही?
धमकी वगैरे नाही, काहीच नाही बोललं.
तो पिलेला होता?
करून टाकून
तिथून तो निघून गेला काय तिथं सगळे काय?
तो मी त्याला धरण्याचा प्रयत्न केला, तो माझ्या हाती लागलाच नाही. तरी मी त्याला दोन पाणी त्याच्या मारलं, तरी तो पळाला. मग पोरी आमची पडली म्हणून तिथेच का तो होता ते कुठच्या निर्णय नाही करे.
आणि आता तुम्ही काय शिक्षेची, कुठल्या शिक्षेची मागणी?
त्याला फाशी होत व्हायलाच पाहिजे.
आपल्या पत्नीला गळा चिरून तिची निर्घृण अशी हत्या दिलेली आहे. त्या हत्येचा अ, चिमुकला प्रत्यक्षदर्शी आर्यन आपल्या बरोबर आहे. त्याच्याकडनं आपण त्या घटनेचे अ, काय सत्य आहे आणि काय वास्तव आहे ते जाणून घेऊया. आर्यन, ही घटना जेव्हा घडली, त्यांनी जेव्हा मारलं, तिच्या मावशी येते कोण नाही नव्हती, तर काय नेमका काय प्रकार झाला होता तेव्हा?
त्यांचं लग्न राहतात, भांडणं हो- भांडणं होत होते, नांदायला जात नव्हती म्हणून ते आला उशी तीन चाकू तर बोलायला दिलं, मागून गेलं का.
तुम्ही लोक कुठं होता तेव्हा?
मी घरात होतो. एक तर मम्मी घेऊन कपडे पडले की बाहेर गेली मम्मी कपडे उचलायला, तर तोपर्यंत त्याने मारलं मम्मीला. ते पकडलं तोंडाला, तर ते मम्मीला बोलायला तोपर्यंत चाल.
हा जो आरोपी आहे प्रेम, ते तुझ्या ताईला नेहमी त्रास द्यायचा का? दारू पी त्रास देत. जेव्हा तो आला तेव्हा तुम्हाला त्याच्यावर संशय नाही आला की त्याच्या पिशवीत काय आणले काय असं काय तो असा दाखवत होता का काय?
काय दाखवती, लपून ठेवले शिके.
तो काय बोलायच्या बहाण्याने आत घरात आला का?
बोलायचे मारली राहणार, मोबाईल दिलं बोलायला, फोन लागली असं तोंड केलं कापलं.
हो का? त्यांनी काय ते, अं, मारण्याच्या पूर्वी काय तिच्या ताईला काय बोलत पण होता का? काय विचलत होता?
हा, नांदायला का नाही येत ती म्हणून.
ताई काय बोलत होतो मुलिया?
काय म्हणत होती, पोराला आणा आपण ते जाऊ दे, तर नाही ऐकलं त्यानं, ते बोलत होती तर कापून टाक.
कुठल्या पोराला आणा?
ते ते लहान लेकरू आहे का?
तो का? लेकू कुठे?
लेकरू बाबा.
बापरे. मारल्यानंतर त्यांनी काय केलं? तुमच्या समोरूनच तो पळून गेला.
रा थांबला. मम्मी मम्मी त्या नेड कापणार होतं, मम्मी असं वाकली, मम्मी त्या बोट काप.
तिच्या मम्मीला पण लागले. काय? तिथे कुठं एकदम बहादुरीचं काम केलं जेव्हा तिने ते ताईला वाचवण्याचा पण प्रयत्न केला ना. आता नेमकं तू सरकारला काय मागणी करतो, कुठल्या शिक्षेची मागणी करतो अशा नराधमाला?
अशी.
फाशीची शिक्षा होईल. तर नक्कीच हा होता चिमुकला आर्यन. बोलताना पण मला कसं तरी वाटत आहे, पण चिमुकल्याने स्वतःच्या ताईला मरताना बघितलेलं आहे. त्याची एकच सरकारला मागणी आहे की त्वरित अशी फाशीची शिक्षा या नराधमाला द्यावी. न्यूज डॉटसाठी मी जोएब शेख, पुणे.